नमस्कार, INDIA LIVE 24 मराठीमध्ये मी नेहा कांबळे आपलं मनपूर्वक स्वागत करते. सुरुवात करूया आजच्या ठळक बातम्यांना. पाहूयात आजच्या विशेष घडामोडी. कोरोना काळात महावितरणने भरमसाठ वाढीव वीज बिलं नागरिकांना पाठवली. त्यानंतर राज्य सरकारने वीज बिल माफी, वीज बिल सवलत आदींच्या घोषणा करून प्रत्यक्षात काहीच दिले नाही. उलट दरवाढ करून नागरिकांची फसवणूक केली आहे. यामुळे राज्य सरकारचा निषेध करीत तातडीने वीज बिल माफ करावे, दरवाढ रद्द करावी यासाठी माजी मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार संजय केळकर, भाजपा ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष आमदार निरंजन डावखरे यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यातील महावितरण कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार तसेच जिल्हाध्यक्ष गणेश भेगडे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी शिरूर व कामगार आघाडी यांच्या वतीने शिक्रापूर येथील महावितरण कार्यालयासमोर वीज बिलाची होळी करत आंदोलन करण्यात आले. यावेळी कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष जयेश शिंदे यांनी कामगारांच्या संदर्भातल्या अडचणी व वीज बिल या संदर्भातील सरकारने दिलेल्या खोट्या आश्वासनांचा निषेध केला गेला. तर आघाडी सरकारविरोधात घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी मोठ्या संख्येने भाजप पदाधिकारी उपस्थित होते. राज्यभरात भाजपच्या वतीने कोरोना लॉकडाऊनच्या काळातील वीज बिल माफ करावे यासाठी आंदोलन सुरू असून याच पार्श्वभूमीवर उदगीर येथेही वीज बिलांची होळी करून महाआघाडी सरकारचा व वीज वितरण करणाऱ्या महावितरण कंपनीचा निषेध करण्यात आला. या आंदोलनात भाजपचे अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष सुधाकर भालेराव, लातूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहुल केंद्रे, उदगीर नगर परिषदेचे अध्यक्ष बसवराज बागबंदे यांच्यासह भाजपचे नगरसेवक आणि पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
या महाविकास आघाडी सरकारने जे फसवी घोषणा केलेली आहे, जे लॉकडाऊनच्या काळामध्ये वीज बिलाची अवाजवी वीज बिल हे सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, शेतमजूर सर्वांना दिलेले आहेत, व्यापाऱ्यांना, आणि ह्या अवाजवी बिलाच्या विरोधात महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या निर्देशानुसार पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज वीज बिल होळी करायचं आंदोलन आम्ही निषेध म्हणून या ठिकाणी करत आहोत. उदगीरमध्येही आज आम्ही वीज बिलाची होळी करून निषेध नोंदवला आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे सरकार व महाविकास आघाडीचं राज्य सरकार यांनी सबंध महाराष्ट्र राज्यातील सर्व नागरिकांना या कोरोना महामारीमध्ये 100% 100 युनिटचं वीज बिल माफ करू अशी एक फसवी घोषणा केली आणि आज रोजी त्यामध्ये 4 पट वाढ करून वीज बिलामध्ये मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी झालेला आहे. वीज बिल वाढीमध्ये आज संपूर्ण महाराष्ट्र होरपळून निघालेला आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील आणि तसेच तथा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, राज्याचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये सबंध महाराष्ट्रामध्ये या MSEBच्या विरोधात, वीज बिल वाढीच्या विरोधात या ठिकाणी होळी करून आंदोलन करण्यात येत आहे.
अतिशय चुकीच्या पद्धतीनं वीज बिल आकारणीची जी मोहीम राज्य सरकारच्या वतीनं चालू आहे, अशा मोहिमेच्या विरोधामध्ये सरकारला जाग आली पाहिजे या हेतूनं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आज आम्ही सरकारला या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्या वीज बिलाची होळी केलेली आहे.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर उस्मानाबादमधील शाळा गेल्या 9 महिन्यांपासून बंद होत्या. मात्र राज्य शासनाने राज्यातील शाळा उघडण्याचा निर्णय घेतला आहे. याच अनुषंगाने जिल्ह्यातील शिक्षकांच्या कोरोना तपासण्या करण्यात आल्या होत्या. यात 50 पेक्षा अधिक शिक्षक पॉझिटिव्ह आढळल्याने जिल्ह्यातील शाळा सुरू होणार की नाही हा प्रश्न उपस्थित झाला आहे. मात्र प्रशासनाकडून खबरदारी घेत जिल्ह्यातील शाळा आज सुरू करण्यात आल्या आहेत. कोरोनाविषयक खबरदारी म्हणून शाळेत प्रवेश करण्यापूर्वी विद्यार्थ्यांचे ऑक्सिजन लेव्हल, टेम्परेचर तपासण्यात येत आहे. तसेच पालकांकडून संमतीपत्र घेऊन विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश दिला जात आहे. अकोले येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकारचा निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. विद्युत महावितरण कंपनीने अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांना चुकीच्या पद्धतीने वाढीव वीज बिल लावून शेतकऱ्यांची पिळवणूक आणि लुटमार चालवली आहे. या निषेधार्थ वीज बिलाची होळी करण्यात आली आहे आणि शेतकऱ्यांची वीज बिलं माफ करा अशी मागणी करण्यात आली. अकोले तालुक्यात फार मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली असून खूप सारे शेतकऱ्यांचे पिकांचे नुकसान झाले आहे. शेतकरी मेटाकुटीला आला असून तरीही सरसकट पंचनामे नाही केले आणि तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून वंचित ठेवले. नुकसान भरपाईला अनुदान न मिळाल्याच्या निषेधार्थ अकोले येथे आज माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या नेतृत्वाखाली आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचा निषेध करून घोषणा देण्यात आल्या. या आंदोलनात जिल्हा बँकेचे चेअरमन सीताराम गायकर, जिल्हा परिषदेचे गटनेते जालिंदर वाघचौरे, शिवाजीराव धुमाळ, जिल्हा उपाध्यक्ष गिरजाजी जाधव, भाजप महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सोनाली नाईकवाडी, वसंत मणकर, यशवंत आबाळे आदी मान्यवर उपस्थित होते.
शिरूर तालुक्यातील टाकळी भीमा येथील शेतकऱ्यांना एकरी ऊसाचे उत्पादन 100 टनाच्या पुढे कसे घ्यावे व ऊस पिकाला खते, औषधे, पाण्याचे नियोजन कशा पद्धतीने करावे याबाबत अधिकारी थेट शेताच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहेत. ऊस पिकातून जास्तीत जास्त उत्पादन मिळवून देण्यासाठी तेज ॲग्रोटेक कंपनीच्या माध्यमातून शिरूर तालुका प्रमुख बापू कुटे व त्यांचे सहकारी प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन ऊस पिकाचे उत्पादन वाढवण्यासाठी खते, औषधी, जमिनीची मशागत कशी करायची, पाण्याचे व्यवस्थापन याचे नियोजन करून शेतकऱ्यांनी भरघोस उत्पादने कसे घ्यावे याचे मार्गदर्शन करत आहे. या पद्धतीने नियोजन केल्यामुळे या भागातील शेतकरी एकरी 125 टनापर्यंत ऊस उत्पादन यशस्वी ठरले आहेत. यावेळी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पिकाचे योग्य नियोजन केल्यास भरघोस उत्पादन मिळण्यास मदत होणार असल्याचे मार्गदर्शक अधिकाऱ्यांनी सांगितले.
मी दशरथ वडगुले, टाकळी भीमा येथील शेतकरी असून कुटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे संपूर्ण शेतीचं नियोजन करतोय आणि मला त्याच्यात समाधानकारक रिपोर्ट मिळालेला आहे.
बरं.
मागच्या वर्षापेक्षा यावेळेस म्हणजे डबल उत्पन्न निघेल अशी आशा वाटते म्हणजे.
अच्छा, ठीक.
कोल्हापूर जिल्ह्यातील कुरुंदवाड येथील भारतीय जनता पार्टीतर्फे लॉकडाऊनच्या काळातील वीज बिले माफ करावीत यासाठी बोंब ठोक आंदोलन करून वीज बिलाची होळी करत शासनाच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी बिल माफी संदर्भात भाजपचे पक्षप्रतोद उदय डांगे यांच्या नेतृत्वाखाली जोरदार निदर्शने करत दिल्ली सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारने वीज बिल माफ करावे अशी मागणी भाजपचे पक्षप्रतोद उदय डांगे यांनी केली. यावेळी सीताराम भोसले, माजी नगराध्यक्ष विलास उघळे, राजेंद्र फल्ले, रघु नाईक, माजी उपनगराध्यक्ष दयानंद मालवेकर, सुदर्शन माळी, गौतम एकाटे, आनंदा तांबडे, अनुप मधाळे, रणजित डागे आदी उपस्थित होते. दौंड तालुक्याच्या केडगाव येथील महावितरण कंपनीने सक्तीची वीज बिल वसुली थांबवावी, 100 युनिटपर्यंतचे वीज बिल माफ करण्यात यावे यासाठी वीज ग्राहकाच्या न्याय हक्काच्या मागण्यासाठी त्वरित मागण्या मान्य करण्यात याव्यात यासाठी दौंड तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने वीज बिलाची होळी करण्यात आली. सांगोला तालुक्यातील वाडेगाव येथील तरुण शेतकरी सचिन हजारे यांनी खाजगी सावकाराच्या कर्जाच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली होती. त्याच्या पाश्चात पत्नी, 2 लहान मुले, आई वडील असा परिवार आहे. याची दखल घेऊन नाम फाउंडेशनच्या माध्यमातून नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांनी पश्चिम महाराष्ट्राचे समन्वयक गणेश थोरात यांना सूचना देऊन माऊली हळणवाळ, दत्ता खरात यांच्या हस्ते मदतीचा चेक देऊन त्यांना आधार देण्यात आला. यावेळी राज्यातील सचिन हजारेसारख्या तरुण शेतकऱ्यांनी सावकाराच्या कर्जाला कंटाळून आत्महत्या करू नये, नाम फाउंडेशनचे अध्यक्ष नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे हे आपल्या सर्वांच्या पाठीशी उभे आहेत असे आवाहन केले.
तर बातमीपत्रात वेळ झाली आहे तुर्तास इथेच थांबण्याची. तुम्ही मात्र पाहत रहा INDIA LIVE 24 Marathi, खरी पत्रकारिता, खरा विश्वास.